उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी राष्ट्रीय शेतकरी दिनानिमित्त प्रसारित केलेल्या संदेशात शेतकऱ्यांच्या अमूल्य योगदानाचा गौरव केला आहे. राष्ट्राचं आणि पिढ्यांचं सदैव भरणपोषण करणारे शेतकरी म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणाच असून आपल्या समाजाच्या शाश्वत अस्तित्वासाठी त्यांचं योगदान अमूल्य आहे, असं पवार यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या निमित्तानं आज जालन्यातील कृषी विज्ञान केंद्र खरपुडी इथं केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्यांशी ऑनलाईन संवाद साधला. यावेळी त्यांनी विकसित भारत जी रामजी या नवीन कायद्याचं महत्त्व समजावून सांगितलं. जालना जिल्ह्यात कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रयोगशील शेतकऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसंच जिल्हा कृषी अधीक्षक गहिनीनाथ कापसे यांनी शेतकऱ्यांना फायद्याची शेती कशी करावी, जास्तीत जास्त खर्च टाळून सेंद्रिय शेती करून जमिनीचा कस वाढवण्यासंदर्भात महत्त्व विशद केलं. भारत आणि श्रीलंका महिला